मंडळी, 2021 मध्ये आलेल्या शिद्दत मूवीमध्ये हिरो जग्गी आपल्या प्रेमिकाला भेटण्यासाठी चक्क विमानाच्या चाकात बसून प्रवास करतो. मात्र तो त्याच्या प्रेमिकेपर्यंत जिवंत पोहोचतच नाही. मूवी असून सुद्धा हिरो जिवंत राहत नाही, कारण त्यानं विमानाच्या चाकात बसून प्रवास केलाय असं म्हटल्यावर जिवंत राहण्याची शक्यताच नाही. मात्र खऱ्याखुऱ्या आयुष्यात एका 13 वर्षांच्या मुलाने विमानाच्या चाकात बसून प्रवास केलाय. प्रवास तर केलाच, पण याहून धक्कादायक गोष्ट म्हणजे तो जग्गीसारखा मेला नाही, तर चक्क जिवंत पोहोचला. अवघ्या 13 वर्षांचा हा अफगाणिस्तानचा मुलगा काबूलहून थेट दिल्लीपर्यंत विमानाच्या मागच्या चाकात बसून आलाय. पण प्रश्न असा आहे की नेमकं त्यांनी हा प्रवास केला तरी का? त्याला दिल्ली का गाठायची होती, की मग त्याला इतर कुठेतरी जायचं होतं? त्याच्या या धोकादायक प्रवासाचं नेमकं कारण काय? सगळं काही सांगते. तर त्याचं झालं असं की हा 13 वर्षांचा अफगाणी मुलगा काबूलमध्ये प्रवाशांच्या मागे गाडीने एअरपोर्ट पर्यंत पोहोचला आणि नंतर गुपचूप विमानाच्या चाकात जाऊन लपला. त्याला गाठायचं इराण होतं, पण तो चुकून दिल्लीच्या विमानाच्या चाकात लपला. KAM air flight क्रमांक RQ4401 या विमानाने त्यांनी हा प्रवास केला. विमान भारतीय वेळेनुसार सकाळी 8 वाजून 46 मिनिटांना रवाना झालं आणि सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी दिल्लीच्या टर्मिनल 3 वर पोहोचलं. काबूल ते दिल्ली तब्बल 94 मिनिटांचा हा प्रवास होता. विमान लँडिंग झाल्यानंतर हा मुलगा बाहेर निघाला आणि तिथल्या परिसरात तो फिरू लागला. हा सगळा प्रकार दिल्ली एअरपोर्टवर उघडकीस आला आणि त्या मुलाला लगेच ताब्यात घेण्यात आलं. आता मुलगा अल्पवयीन असल्याने त्याच्यावर अजून कोणता गुन्हाही दाखल झाला नाहीये. मात्र विचारपूस केल्यावर त्यांनी विमानाच्या चाकातून प्रवास केला हे उघड झालं. हे ऐकून सगळ्यांना धक्का तर बसलाच, पण हा धोकादायक प्रवास करताना हा मुलगा जिवंत कसा पोहोचला हे देखील तितकंच आश्चर्यचकित करून सोडणार आहे. विमानाच्या चाकात बसून केलेला हा प्रवास मृत्यूला आमंत्रण देणाराच होता, मात्र सुदैवाने तो वाचला.